मनोज जरांगे पाटील यांचा मुंबईकडे जाणारा मोर्चा काल पुण्यात दाखल झाला. काल रात्री वाघोलीमध्ये मुक्काम केल्यानंतर आज सकाळी आठ वाजल्यापासूनच या मोर्चाच्या पुढच्या टप्प्याला सुरुवात झाली. खराडी इथनं मनोज जरांगेंच्या पदयात्रेला सुरुवात झाली आणि तिथनं पुढं पुण्यामध्ये लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव या मोर्चामध्ये सहभागी होत होते. मुस्लिम समाजाकडून जरांगेंचा सत्कार करण्यात आला. जरांगेंनी अगदी रिपोर्टर बनून या मोर्चामध्ये रिपोर्टिंगही केलं. महिलांनी जरांगेंना औक्षण केलं. जरांगेंची ही पदयात्रा आता मुंबईच्या दिशेनं जाणार आहे. आजचा मुक्काम हा लोणावळ्यात असणार आहे. काल रात्री सरकारकडून सुद्धा काही अधिकाऱ्यांनी त्यांना मुंबईकडे न येण्याची विनंती करत हा मोर्चा थांबवण्यासाठीही सांगितलं. मात्र जरांगे पाटलांनी मुंबईला जाण्याची आपली भूमिका ठाम आहे असं स्पष्टपणे म्हटलंय. आम्ही मुंबई बंद पाडण्यासाठी जात नाहीये, तुमच्या दारातनं आम्ही एक दिवसासाठी चाललोय असं म्हणत मुंबईकरांना एकच दिवस त्रास होईल असं जरांगेंनी म्हटलंय. पण मुंबईकडे जाण्याआधी पुण्यात हा मोर्चा आल्यानंतर दिवसभरात आज नेमकं काय काय घडलं पाहूयात पाच मुद्द्यांच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. यातला पहिला मुद्दा म्हणजे जरांगे पाटलांचा पुण्यातल्या मोर्चाचा रस्ता बदलण्यात आला. पुण्यात जरांगेंच्या पदयात्रेला सुरुवात झाल्यानंतर लाखो मराठा बांधव या मराठा मोर्चात सहभागी होत होते. याचा परिणाम पुण्याच्या वाहतूक व्यवस्थेवरती झाला. ठिकठिकाणी वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. या सगळ्या परिस्थितीत पोलिसांनी भर गर्दीमध्ये जात मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली आणि ज्या रस्त्यांवरती मोठमोठे हॉस्पिटल्स आहेत, इमर्जन्सी सेवा आहेत, त्या रस्त्यावरून न जाता दुसऱ्या रस्त्यावरून जा, मोर्चाचा मार्ग बदला अशी विनंती जरांगेंकडे करण्यात आली. खरं तर जरांगेंचा नियोजित मोर्चाचा मार्ग हा पुण्यातला येरवडा, बंड गार्डन पूल, जहांगीर हॉस्पिटल, रुबी हॉस्पिटल आणि आरटीओ चौक ते शिवाजीनगर असा होता. मात्र पोलिसांच्या विनंतीला मान देऊन जरांगेंनी आपल्या मोर्चाची दिशा बदलली आणि ते वाकडेवाडी संचेती हॉस्पिटल या मार्गाने जायला तयार झाले. खरं तर रुबी हॉस्पिटल, जहांगीर हॉस्पिटलच्या रस्त्यावरून मोर्चा गेला असता तर वाहतूक कोंडीमुळे रुग्णांची गैरसोय झाली असती. मात्र मार्ग बदलायला जरांगे तयार झाले आणि पर्यायी रस्त्याने ते गेल्यामुळे पोलिसांनीही सुटकेचा निश्वास टाकला. तसंच आज पुण्यातल्या मोर्चावेळी रिपब्लिकन पक्ष, स्वराज्य संघटना यांनी सुद्धा मनोज जरांगेंचं मोठ्या प्रमाणात स्वागत केलं. मनोज जरांगे यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला सुद्धा पुण्यामध्ये अभिवादन केलं. आज घडलेली दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हायकोर्टाने जरांगेंना नोटीस बजावली आहे. एकीकडे मनोज जरांगेंची पुण्यातली पदयात्रा सुरू होती, तर दुसरीकडे गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगे यांच्या मुंबईच्या मोर्चाविरोधात हायकोर्टात दाखल केलेल्या याचिकेवरती आज सुनावणी होती. सदावर्तेंनी मनोज जरांगे आणि त्यांच्या समर्थकांना मुंबईमध्ये आंदोलन करण्याची परवानगी देऊ नका अशी मागणी केली होती. मनोज जरांगे आणि त्यांच्या समर्थकांसह मुंबईमध्ये हजारो बैलगाड्या आणि ट्रॅक्टर्स जर धडकले तर काय करायचं असा सवालही त्यांनी कोर्टाला केला होता. या याचिकेवरती न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती श्याम चंडक यांच्या खंडपीठापुढे तातडीची सुनावणी झाली. त्यात कोर्टानं मराठा मोर्चेकरी मुंबईत धडकल्यानंतर जनजीवन विस्कळीत होणार नाही हे पाहण्याचं काम राज्य सरकारचं असल्याचं स्पष्ट केलंय.
तसंच मनोज जरांगे यांना कोर्टामध्ये हजर राहण्याची नोटीस बजावण्याचे निर्देश सुद्धा त्यांनी पोलिसांना दिलेत. याचवेळी राज्याचे महाधिवक्ते डॉक्टर बीरेंद्र सराफ यांनी सुद्धा सरकारतर्फे युक्तिवाद करताना मनोज जरांगे किंवा त्यांच्या सहकाऱ्यांकडून अद्याप आंदोलनाची परवानगी मागणारं पत्र मिळालं नाहीये असं स्पष्ट केलं. मनोज जरांगे यांनी यावरती प्रतिक्रिया देत असताना उच्च न्यायालयाच्या निर्देशांवर माहिती घेऊन बोलणार आहे असं स्पष्ट केलंय. काय नोटीस आहेत ते बघू, आमचेही वकील आहेत ते बघतील आणि न्याय मंदिर सर्वांसाठी खुलं आहे, त्यामध्ये इतकं घाबरण्यासारखं काय आहे असं म्हणत मराठा समाज गुणरत्न सदावर्ते यांना घाबरत नाहीये असं सुद्धा जरांगेंनी सदावर्तेंना ठणकावून सांगितलंय. आज घडलेली तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ओबीसी समाज सुद्धा मुंबईमध्ये धडकणार असं सांगण्यात आलंय. एकीकडे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पुण्यात पोहोचलेला मराठा समाज मनोज जरांगेंसह सव्वीस जानेवारीला मुंबईत धडकणार आहे. अशाच परिस्थितीत ओबीसी समाज सुद्धा आपल्या मागण्यांसाठी मुंबईमध्ये दाखल होणार आहे असा थेट इशारा ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांच्याकडून आज देण्यात आलाय. जेव्हापासून राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न पेटलाय तेव्हापासूनच मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण दिलं जाऊ नये यासाठी ओबीसी समाज सुद्धा आक्रमक झालेला आहे. सरकारने सुद्धा ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देऊ असं म्हटलंय. त्यामुळे आता जरांगे हे मुंबईला येत असताना ओबीसी समाज सुद्धा मुंबईला येणार आहे. जसे जरांगे आरक्षणासाठी मुंबईत येत आहेत त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा आरक्षण वाचवण्यासाठी मुंबईमध्ये धडकणार आहे असं प्रकाश शेंडगे यांनी म्हटलंय. इतकंच नाही तर सरकारने ओबीसींचा विश्वासघात केलेला असून अडीच कोटी मराठा समाजाला ओबीसीत आणण्याचं काम हे सुरू असल्याचं शेंडगे यांनी म्हटलंय. विशेष म्हणजे शेळ्या, मेंढरं, जनावरं घेऊन आम्ही सुद्धा सव्वीस तारखेला मुंबईमध्ये जाणार आहे असं सुद्धा प्रकाश शेंडगे यांनी म्हटलंय. धाराशिवमध्ये आज त्यांनी पत्रकारांशी बोलत असताना मराठा समाजासोबतच ओबीसी समाजही सव्वीस तारखेला मुंबईत येणार आहे अशी माहिती दिली आहे. आज घडलेली आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी मनोज जरांगे यांना हाक दिली आहे. ओबीसीमधून सरसकट मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही जरांगे पाटलांची प्रमुख मागणी आहे, ज्याला ओबीसी नेत्यांचा कडाडून विरोध आहे. अशा परिस्थितीत राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद पाहायला मिळतोय. मात्र दोन्ही समाजातल्या नेत्यांकडून एकमेकांवर आरोप केले जात आहेत. इतकंच नाही तर दोन्ही समाजाकडून जाहीर सभा घेऊन एकमेकांना आव्हान देखील देण्यात येत आहे. अशा परिस्थितीत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मोठं वक्तव्य केलंय. ओबीसी आणि मराठा समाजाच्या आरक्षणवादावरती मी मध्यस्थी करण्यासाठी तयार आहे असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. यासोबतच प्रकाश आंबेडकर यांनी असं सुद्धा म्हटलंय की मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सर्वसामान्य मराठ्यांचं असून त्यांनी सरकारला जेरीस आणलंय. त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत निजामी मराठे यांच्यापासून सावध राहायला हवं, कारण ते जरांगे यांचा घात करतील असा सल्ला आंबेडकरांनी जरांगेंना दिलाय. मनोज जरांगे हे ज्या आंदोलनात चालतात त्या आंदोलनात त्यांनी मोजकी लोक सोडून सामान्य लोकांसोबतही जेवण केलं पाहिजे असा सल्ला सुद्धा आंबेडकरांनी आज जरांगेंना दिलाय. या संदर्भात घडलेली पाचवी गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेंनी जरांगेंना आंदोलन थांबवण्याचं आवाहन केलं आणि सुप्रीम कोर्टात क्युरेटिव्ह पिटिशनवरती सुनावणी झाली.
मराठा आंदोलक हे मुंबईच्या वेशीवरती धडकणार आहेत. या परिस्थितीमध्ये शिंदे गटाचे मंत्री असणारे दीपक केसरकर यांनी म्हटलंय की आम्ही वंशावळीचा इश्यू हा सॉर्ट करतो. सर्वेक्षण सुरू असताना फॉर्म भरून द्यायचा की मुंबईला यायचं हा निर्णय जरांगेंचा आहे. जरांगेंनी सहानुभूतीपूर्वक विचार करण्याचं आवाहन त्यांनी केलंय. दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांच्या दरेगावी गेले. तिथनं माध्यमांशी बोलत असताना शिंदे म्हणाले की निवृत्त न्यायमूर्ती गायकवाड समिती काम करतीये. एक लाख चाळीस हजार जणांची टीम मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून मराठा समाजाचं सर्वेक्षण करतीये. त्याचा अहवाल लवकरच सरकारकडे सादर होईल. त्यानंतर विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल. त्यामुळे जरांगे यांना कालही केलं तसं आजही मी आवाहन करतो की त्यांनी आंदोलन करू नये अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. दुसरीकडे मराठा आरक्षणासंदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये सुरू असलेली क्युरेटिव्ह पिटिशनवरील सुनावणी संपली आहे अशी माहिती मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी दिली आहे. पुन्हा एकदा टिकणारं आरक्षण हे मराठा समाजाला मिळणार आहे असा विश्वास सुद्धा यावेळी विनोद पाटील यांनी व्यक्त केला आहे. थोडक्यात आज दिवसभरात मनोज जरांगेंचा पुणे मोर्चा हा चर्चेचा केंद्रबिंदू ठरला. मराठवाड्यातनं निघालेलं भगवं वादळ हे पुणेकरांनी जवळून पाहिलं, त्यात ते सहभागी सुद्धा झाले. यासोबतच हायकोर्टाच्या नोटिशीपासून ते मुख्यमंत्र्यांच्या आवाहनापर्यंत सुद्धा घडामोडी या महाराष्ट्रात घडल्या. या होत्या आजच्या दिवसाच्या मनोज जरांगे आणि मराठा आरक्षणासंदर्भातल्या अपडेट्स. तुम्हाला जरांगेंच्या या आंदोलनाबाबत, मोर्चाबाबत नेमकं काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.